पत्रकार परिषद घेण्याचा कार्यक्रम हाच होता की दीक्षाभूमीवर आणि गांधी चौकात जे आमदार साहेबांनी अम्माचं आपलं हे त्याला काय म्हणतो स्टँड फाउंडेशन निर्माण केलं विरोधात आम्ही आज पत्रकार परिषद घेत आहोत आणि त्याचा पहिलं आम्ही त्यांना सांगितलं की आमदार साहेब हे तुमचं चुकीचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या एकोणीसशे छप्पनला दीक्षा दिली ते आमचं पवित्र स्थान आहे आणि या पवित्र स्थानाला चौदा आणि पंधरा ऑक्टोंबरला आम्ही त्यांच्या पायाची धूळ अशी आपल्या तोंडात घेतो आणि बाबासाहेबांचे चर्चपर्श झाले असल तर ते आम्हाला आशीर्वाद भेटो या हेतूंनी आम्ही सर्व बाबासाहेबांच्या चळवळी सर्व हे करत आहोत आणि त्यामध्ये मला सन्माननीय अध्यक्ष काँग्रेसचे सन्माननीय रामूजीत तिवारी यांनी फोन करून मला फार मोठं सहकार्य दिलं मी यांच्याही आभारी आहे आणि माझ्या पूर्ण समस्त रिपब्लिकन पार्टीच्या चळवळीतल्या सर्व नेते आणि कार्यकर्त्यांच्याही आभारी आहे कारण की सर्वांनाही येऊन एकजुटानी हा जो कार्यक्रम केलेला आहे तो फार चांगला घडलेला आहे आणि आठ दिवसाचं अल्टिमेट दिलेलं आहे मी आठ दिवसामध्ये ते विचार गोटेकार साहेब करतील आणि आमदार साहेब करतील नाही तर नवव्या दिवशी आम्ही बिलकुल पूर्ण आपले संपूर्ण रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते घेऊन येऊन ते पूर्ण ते अम्माचं काय यायचं ते क्लिअर ते ते करून देऊ आम्ही याच्यामध्ये दीक्षाभूमी संघर्ष समिती स्थापन केलेली आहे आणि त्या समितीमध्ये सर्व पक्षीय लोक आम्हाला प्र म्हणजे सहकार्य करत आहे आर पी आयचे पूर्ण गट काँग्रेसचे नेते यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि आम्हाला आठ दिवसाचा आम्ही त्यांना वेळ देत आहे की आठ दिवसामध्ये जोरगेवार साहेबांनी ते अम्मा का वाचनालय आणि घोटेकर साहेबांनी त्याची अनुमती देऊन त्यांना बाहेर नाही काढलं तर मग आंदोलन छेडण्यातील हा खनखनीत इशारा दीक्षाभूमी बचाव संघर्ष समितीकडून आम्ही देत आहे